मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण आज या ठिकाणी आपले 2000 पासून ते 2024 पासून न झालेले करार आणि अंतरिम पगारवाढ घेऊन परत माघार घेतलेली जी काही समजा अंतरिम पगार आहे, त्याच्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातील नामवंत संघटना आता कृती समिती स्थापन केली. त्यांची मागणी की एसटी कर्मचाऱ्यांना सरसकट 5000 बेसिकमध्ये वाढ करा. म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांना ह्यांनी सरसकट बेसिकमध्ये 5-5 हजार वाढ करण्याचं धोरण आखून कर्मचाऱ्यांना एक प्रकारे आर्थिक गर्तेत परत एकदा आणण्याचं काम ते त्यांच्या मार्फत करत आहेत मित्रांनो. त्यामुळं तुम्ही संघटनेच्या नालायक विचारांच्या नाकर्तेपणांच्या पुढाऱ्यांना या ठिकाणी अजिबात असल्या विचारांना थारा देऊ नका मित्रांनो. या ठिकाणी बघताय तुम्ही 2000 ते 2004चा करार झालेला नाही मित्रांनो. कारण काय दाखवलं, एसटी आर्थिक संकटात आहे. 2004 ते 8चा करार झाला नाही मित्रांनो. 2008 ते 12चा करार झाला नाही. 2016 ते 20चा करार पूर्ण झाला आहे मित्रांनो. 2020 ते 24चा करार झाला नाही मित्रांनो. आणि म्हणजे 2016 ते 20चा करार झाला नाही, 20 ते 24चा करार झाला नाही. आता 2024 ते 28चा करार आलेला आहे. एक वर्ष म्हणजे वरी 5-6 महिने झालेले आहेत मित्रांनो, तरी ह्यांच्या ह्या गोष्टी लक्षात येईना गेलेल्या आहेत. हे फक्त राजकारणी लोकांचे बाहुले आहेत. कोण? ह्या संघटना आणि संघटनाचे पुढारी, विभाग लेवल, डेपो लेवलचे चेले चपाटे त्यांचे मित्रांनो. ह्यांनी फक्त एकच धोरण ठेवलेले आहे, तोडा फोडा, कर्मचाऱ्यांना असंघटित वेगवेगळ्या संघटनेमध्ये विभागा, जातीपातीचं राजकारण करा आणि त्यांना त्यांच्या मागण्यापासून काय करा, परावृत्त करा आणि एसटीवर कायमस्वरूपी अधिराज्य गाजवा या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो की सरसकट 5000 चुकीची मागणी आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा मित्रांनो. चुकीची मागणी काय आहे हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण सरसकट 5000 चुकीची मागणी कशा पद्धतीने आहे, ज्या व्यक्तीनं एसटी उभा केली, आपली 38 वर्षाची हयात त्या नोकरीमध्ये घातली मित्रांनो, आणि त्या ठिकाणी त्याला फक्त 2500 वाढ, ही कुठल्या तत्वावर येते मित्रांनो? 20 वर्ष प्लस सेवा झाल्यानंतर 2500. ज्या कर्मचाऱ्यांनी 20 वर्ष सेवा केली त्यांना 4000 पगार वाढ. ज्या कर्मचाऱ्यांनी 10 वर्षे सेवा झाली त्यांना बी 5000 वाढ. जो कर्मचारी आज लागलाय, आज मितीला लागलाय, त्याचं 19,600 बेसिक होते मित्रांनो, 17,400 बेसिक होते मित्रांनो. हे कसं काय असं होऊ शकत नाही ना मित्रांनो. म्हणजे कसं आहे, बघा, ज्या बी वेळेस करार होईल किंवा वेतन होईल, हा करार आणि वेतन ही कुठल्या टक्केवारी विषय ध्यानात घ्यायचा ना, आपण हा विषय घ्यायचा सेवा ज्येष्ठतेनुसार. ज्यावेळेस सेवा ज्येष्ठतेनुसार आपल्याला हे सगळं जर मिळालं असतं तर आपले किती फायदे आणि काय झालं असतं हे तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे मित्रांनो. म्हणजेच कामगार संघटनेची नालायक विचारांची जी काही विचार धोरण विचारसरणी आहे ती कर्मचाऱ्यांच्या मानगुटीवर बसणारी आहे मित्रांनो. आणि त्यांची जी सरसकट 5,000 ही वाढ जी मागणी आहे ती चुकीची मागणी आहे मित्रांनो. आणि मग त्या ठिकाणी किमान वेतन आयोग आणि अनिल परब यांचं नातं काय मित्रांनो? ज्या वेळेस सर्वपक्षीय आमदारांच्या बैठकीचं नियोजन केलं मित्रांनो, त्या ठिकाणी किमान वेतन कर्मचाऱ्यांना लागू झालं पाहिजे. मग चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, एसटीतले समस्त कर्मचारी 10, 8, 12, 14, 15 हजारावर काम करीत होते मित्रांनो त्यावेळेस. मग अनिल परबनी एक डोकं चालविलं की न्यायालयाच्या आणि जी काय समिती नेमली गठीत केलेली त्यांच्या फक्त निदर्शनास काय आणून द्यायचं किंवा आम्ही एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोगाच्या जवळ नेऊन ठेवलेलं आहे. मग कुणाला जवळ नेऊन ठेवले त्यांनी मित्रांनो? या ठिकाणी 12,000 ज्याचं बेसिक आहे त्याच्या बेसिक मध्ये 5,000 वाढ केली, म्हणजे त्याचं बेसिक झालं 17,000. हो मान्य, नवीन लागलेला जो आज कर्मचारी आहे तो 17,400, 18,600 असं बेसिक उचलतो चालक वाहक. पगार एकूण समजा 27, 23, 24 पर्यंत जाते त्याची, मान्य आहे आम्हाला. परंतु ज्यांनी 20 वर्षे सेवा केली, ज्यांनी 38 वर्षे सेवा केली, ज्यांनी 10 वर्षे सेवा केली त्यांना बी तोच न्याय. म्हणजे आज लागलेल्याचं बेसिक 17,400, 10 वर्षे ज्याची सेवा झाली त्याचं 12,000 समजा 13,000 19,000, 18,000 झालं. आणि ज्याची 20 वर्ष सेवा झाली प्लस त्याला 2,500, ज्याची 10 ते 20 वर्ष सेवा झाली त्याला 4,000, आणि ज्यानं 10 वर्ष सेवा झाली आणि एकच दिवस वरी झाले त्याला बी 5,000, आणि ज्याची 10 वर्षापासून पुढे 20 वर्षापासून कंप्लीट सेवा व्हायला एक महिना झाली त्याला बी किती वाढ 4,000. ह्या गोष्टी कुठंतरी सुसंगत नसलेल्या विसंगती आणि तफावत करणाऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचंय की कुठलाच करार वेळोवेळी पूर्ण न झाल्यामुळे, झाला तर कुठं 275, 250, 150, 12% असल्या अंतरिम वाढ घेऊन ती परत माघार घेतली मित्रांनो. त्यामुळं आपण वीज महामंडळाचे कर्मचारी आणि आपल्या पगारामध्ये खूप अंतर आहे. आपण काय करू, या ठिकाणी MSCB चे कर्मचारी जे आहेत त्यांच्या पगारी आणि आपल्या पगाराची तुलना करू मित्रांनो. म्हणजे जो MSCB चा कर्मचारी वीज महामंडळामध्ये लागलेला आहे समजा त्यांचा ड्रायव्हर, तर त्यांचा ड्रायव्हर एकूण 19,600 बेसिकनं काम करतोय आता आणि पगार टोटल उचलतो ती 29,400 रुपये मित्रांनो.
म्हणजे बेसिकच्या दीड पटीनं पगार उचलतोय. म्हणजे आणि इथं 29,400, तर याच ठिकाणी 20 वर्षाची जी नोकरी झाली त्याचा तेवढा पगार आहे मित्रांनो 35,000पर्यंत. ही खूप मोठी विसंगती आणि दुरी निर्माण ह्या कामगार संघटनेच्या नालायक नाकर्त्या धोरणामुळे झालेली मित्रांनो, त्यांच्या नालायक विचारसरणीमुळे झालेले आहे. आणि एसटी कर्मचारी कायम आर्थिक गर्दीत राहिलेला आहे. आणि ह्या संघटनेचं एवढं फावलं का, इतर ज्या सगळ्या संघटना आहेत त्याच विचाराच्या होत्या, म्हणून कामगार संघटनेचा आतापर्यंत जास्त फावलेला आहे मित्रांनो. आणि ज्यावेळेस कामगार संघटनेला कर्मचारी आवरेना त्यावेळेस त्यांनी सगळ्या संघटना आज हाताशी धरलेल्या आहेत. आणि परत एकदा आपण वेतन आयोगाच्या आपल्या जवळ लढाई गेलेले आणि त्या वेतन आयोगाच्या लढाईला कुठेतरी बगल देण्याचं, दिशाभूल करण्याचं काम कामगार संघटनासह कृती समितीतल्या सगळ्या संघटना करत आहेत मित्रांनो. या ठिकाणी करारामध्ये किंवा वेतन आयोगामध्ये झालेली वाढ सरसकट नसून सेवा ज्येष्ठतेनुसार असायला हवी मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा, 10 वर्ष जे सेवा झाली त्याला 5,000 रुपये वाढ, 20 वर्ष सेवा झाली त्याला 4,000 रुपये वाढ, 20 वर्ष प्लस झाली त्याला 2,500 वाढ. म्हणजे जी सेवा 20 वर्ष झाली त्याला बी 2,500, आणि जे आज रिटायरमेंट लागलाय 38 वर्ष सेवा त्याला बी 20 म्हणजे 2,500 कशी काय वाढ? अहो सेवा ज्येष्ठ तुम्हाला असं पाहिजे. आता 20 वर्ष सेवा झाली, ज्याची 20 वर्ष सेवा होत आलेली म्हणजे होणार आहे त्याला बी 4,000, आणि ज्याची 10 वर्ष होऊन 1 वर्ष वरी झाले त्याला बी किती 4,000 वाढ. म्हणजे आज लागलेला पुढे 10 वर्ष माझी सेवा ज्येष्ठ झाली म्हणजे त्याला बी मला बी फक्त 4,000 वाढ. म्हणजे ही धोरणं कुठेतरी चुकीची आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो आपले खूप मोठी विसंगती झालेली आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी काही लोक 35% पगारवाढ ही टक्के पगारवाढ घेऊन आज मैदानात उतरले. कुठल्या ह्याच्यामध्ये त्यांचं कुठलं योगदान नाही, कुठलं कार्य नाही, कुठलं विषय नाही, डायरेक्ट आपलं व्हिडिओ टाकले आणि निघाले फायनल मॅच खेळायला डायरेक्ट मित्रांनो. हे असं नाही चालणार मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला आज मितीला जर आपल्याला सेवा ज्येष्ठतेनुसार जर पगार हवाय म्हणजे तो रिटायर झालेला सुद्धा कर्मचारी असू द्या. मी तुम्हाला सांगतो, आज नवीन लागलेला कर्मचारी MSCB मध्ये 29,400 पगार उचलतो मित्रांनो. त्याच्यामध्ये परत ज्याचं 38,000 म्हणजे ज्याचा 38,100 बेसिक आहे तो कर्मचारी आज त्या ठिकाणी 58,000 पगार उचलतोय. म्हणजे साधारणतः ज्याची सेवा 15 वर्षापर्यंत झालेली आहे आणि ज्याची सेवा 20 वर्षापर्यंत झालेली आहे तो कर्मचारी आज 85,800 पगार उचलतो, त्याचं बेसिक 57,200 मित्रांनो. या ठिकाणी ज्याची सेवा 38 ते 39 वर्ष झाली, त्याची हयात गेली MSCB मध्ये, त्या कर्मचाऱ्याचा आज 76,200 बेसिक आहे मित्रांनो. किती? 76,200. आणि तो पगार उचलतो 1,14,300, म्हणजे 1,20,000च्या घरात तो कर्मचारी आज रिटायरमेंटचा. मग माझा रिटायरमेंटचा चालक वाहक आज कुठं आहे?
कुणाचं 38,000 बेसिक आहे, कुणाचं 32,000 बेसिक आहे, रिटायरमेंट झालेला म्हणजे जवळपास आलेला, आणि त्याचा पगार एकूण किती होते 60-65 हजारापर्यंत. मग मित्रांनो एवढी तफावत का? समजा 20 वर्ष नोकरी झालेला कर्मचारी आहे, त्याची पगार किती आहे आपल्या ह्याच्यामध्ये सध्या लय वेळ गेले 38,000पर्यंत, परंतु त्याच ठिकाणी ज्याची 20 ते 25 वर्ष सेवा झाली तो कर्मचारी त्या ठिकाणी 85,000 पगार घेतोय, त्याचं बेसिक 57,200 मित्रांनो. आणि ज्याची 15 ते 25 मधली सेवा झालेली तो कर्मचारी आज MSC मधला सांगतो तुम्हाला 38,000 त्याचं 100 बेसिक आहे, एकूण 57 ते 58 हजार रुपये पगार तो उचलतो. आज नवीन बेसिक लागलेला कर्मचारी 19,600 बेसिक घेऊन येऊन जवळजवळ 30,000च्या घरात तो पगार उचलतो मित्रांनो. मग एवढीच पगारवाढ आपल्यात का झाली नाही मित्रांनो? तर एवढीच पगार व्हायला आपल्याला किमान किमान 63% पगारवाढ, 63% पगारवाढ त्यावेळेमध्ये संप काळामध्ये अनिल परब यांनी करायला पाहिजे होते. म्हणजे आपण जर तेवढी पगारवाढ आपल्याला झाली असती सेवा ज्येष्ठतेनुसार तर आज रिटायर झालेला कर्मचारी 1,14,000 ते 15,000 पगार उचलायला लागलेला आपल्याला दिसला असता. ज्याची सेवा 25 ते 30 वर्ष आहे तो कर्मचारी आज 85 ते 90 हजारच्या घरात दिसला असता. ज्याची नोकरी 15 ते 25 वर्षाच्या मध्ये आहे तो कर्मचारी आज कमीत कमी 45 ते 40 हजार, आपलं किती एक मिनिट म्हणजे 55 ते 62 हजाराच्या मध्ये दिसला असता मित्रांनो. आणि जो कर्मचाऱ्याची 10 वर्ष सेवा झाली, 10 वर्ष, त्या कर्मचाऱ्याला किमान पगार आज नाही बी म्हटलं तरी 35 हजारापर्यंत, आपलं 45 हजारापर्यंत राहिला असता. नवीन लागेला तर आहे समजा 30 हजाराच्या घरामध्ये. या ठिकाणी किती मोठी तफावत फक्त या कामगार संघटना, कृती समिती ह्या सगळ्या संघटनाच्या ना करत्या नालायक विचारामुळं आपल्याला भोगायची आलेली ही की दरिद्री अवस्था आपली कर्मचाऱ्यांची झालेली मित्रांनो. त्यामुळं कुठली ती 35% पगारवाढ कुठला काय विषय नाही मित्रांनो. म्हणजे मी तुम्हाला हे समजून का सांगायला लागलोय, आपल्याला सेवा ज्येष्ठतेनुसार आपल्याला वेतन आयोग लागू झाला ना सगळं सेवा ज्येष्ठतेनुसार मिळणार. जर आपल्याला वेतन आयोग लागू नाही झाला तर त्या ठिकाणी आपल्याला असंच त्या याचक म्हणून, भिकारी म्हणून भिकेचा कटोरा हातात घेऊन शासनाच्या दरबारी उभा राहावं लागणार आहे मित्रांनो. त्यामुळं महाराष्ट्रातील सर्व ST कर्मचाऱ्यांना माझी विनंती आहे, आपल्याला टक्केवारी पगारवाढ नकोच, करारातली पगारवाढ नकोच मित्रांनो. आणि जर हे सगळे करार जर पूर्ण झाले असते आपले मित्रांनो 2000 ते 2004, 2004 ते 2008, 2000 8 ते 12, 2012 ते 16, 2016 ते 20, 2016 ते 24, 2024 ते 28. तर या ठिकाणी ज्या माझ्या कर्मचाऱ्यांना ही एसटी महामंडळाचा गाडा उभा केलेला आहे मित्रांनो, त्या ठिकाणी ज्याची सेवा 38 वर्ष झालेली आहे त्या कर्मचाऱ्याला किमान आज 1,20,000 ते 25,000 पगार राहिला असता. ज्या माझ्या कर्मचाऱ्यांना या एसटी मध्ये 25 ते 30 वर्ष झिजवलेलं आहे, 30 ते 35 वर्ष, त्याचा किमान पगार 90,000च्या घरात राहिला असता मित्रांनो. ज्या माझ्या एसटी बांधवानं 15 ते 25 वर्ष सेवा केली त्याचा किमान त्याच्या त्याच्या सेवा ज्येष्ठतेनुसार आज कमीत कमी 60,000 पगार राहिला असता मित्रांनो. आणि जो आज नवीन कर्मचारी लागला त्याचा कमीत कमी 30,000 ते 32,000च्या मध्ये पगार राहिला असता मित्रांनो. परंतु ह्या गोष्टी सगळ्या आपल्यापासून हिरावून घेतलेल्या आहेत. आपल्याला कायम गुलाम बनवून विचारांच्या, वाईट विचारांच्या संगतीत ठेवून त्या ठिकाणी आपल्या प्रलंबित मागण्या असतील, आपल्या सातव्या वेतन आयोगाचा मुद्दा असेल किंवा एसटीचं खाजगीकरण असेल, ह्या सगळ्या गोष्टीपासून परावृत्त करण्यासाठी या ठिकाणी काय व्हायला लागलं मित्रांनो, आपल्याला कुठंतरी कोणतरी येतं चेंडूसारखी उडी मारतं, 35% पगार वाढ द्या, त्याच्या मागे ते मी तो मंत्री आहे माझा, तो आमदार आहे माझा, असं व्हिडिओ व्हायरल करतो. कोण कृती समिती येते, एसटी कर्मचाऱ्यांना सरसकट 5,000 वाढ भेटली पाहिजे आता आणि आम्ही ह्या ह्या तारखेला संप करणार. म्हणजे आता बघा, कामगार संघटना, कृती समिती, ह्या काय बाकीच्या सगळ्या इंटर सगळ्या संघटना आहेत, त्यांचं अधिवेशन झाल्यावर आंदोलन चालू होणार आहे. आणि आंदोलनात प्रामुख्याने मुद्दा आहे तो कशाचा माहिती आहे का? एसटी बँकेचा. मित्रांनो, ही चाललेली दिशाभूल कुठंतरी थांबवा आणि कर्मचाऱ्यांच्या पदरामध्ये पडणारा जो सोन्याचा घास आहे ते घेण्यासाठी तुम्ही तयार राहा. मित्रांनो, आपण खूप जवळ आलेलो आहोत. वेतन आयोगाच्या दारात आपली लढाई गेलेली आहे मित्रांनो. मी तुम्हाला मध्ये व्हिडिओ टाकून पत्र व्हायरल करून ते सगळं सांगितलेलं आहे. परत एकदा सांगतोय की आपण जर सेवा ज्येष्ठतेनुसार आज वेतन आयोग घेतला तर नवीन लागलेला कर्मचारी जो आहे समजा ह्या 2-3 वर्षातला, त्याचा टोटल पगार 29 म्हणजे 30,000 ते 32,000च्या घरात जाईल. ज्याची सेवा, मी सेवा ज्येष्ठतेनुसार सांगितलं, फक्त हे तुम्हाला समजण्यासाठी बेसिक धरलं तिथं मी कुठं किती काय आहे, MSCB ची आपली तुलना केलेली मित्रांनो. या ठिकाणी 19,600 जसं बेसिक आज नवीन लागला समजा तर त्याला 30,000च्या घरात पगार पडणार. ज्याचं 38,100 बेसिक आहे त्याला 60,000 पगार पडणार मित्रांनो. ज्याचं बेसिक 57,000 आहे, 58,000 आहे, त्याला 90च्या घरात पगार पडणार मित्रांनो. आणि जो रिटायरमेंटला कर्मचारी आले त्याची कमीत कमी बेसिक 76 ते 77,000 रुपये होणार मित्रांनो. आणि त्याचा पगार कमीत कमी 1,15,000 ते 1,20,000च्या घरामध्ये होणार मित्रांनो. ही झालं सेवा ज्येष्ठतेचं गणित. आणि तुम्हाला ही 35% ते सरसकट 5,000 ह्या सगळ्या थोटान मागण्यांना बाजूला ठेवा. अशी जर लोक तुमच्या डेपोमध्ये येत असेल दिशाभूल करायला, हे राजकारणी लोकांनी सोडलेले पिलावळ आहेत मित्रांनो. तर ह्या लोकांच्या तुम्ही नादी न लागता एसटी कर्मचाऱ्यांना कायम कायम न्याय मिळण्यासाठी जर कुठला पर्याय असेल तर तो फक्त सातवा वेतन आयोग आहे मित्रांनो, सेवा ज्येष्ठतेनुसार. त्यामुळं कुठल्याच भूलथापांना तुम्ही बळी पडायचं नाही. उद्या एसटी संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांचं 27 जून पासून आझाद मैदानात अन्नत्याग आमरण उपोषण होणार आहे आणि हे खूप लक्षवेधी उपोषण असणार आहे मित्रांनो, कारण की महाराष्ट्रातील आज 60 ते 65 हजार कर्मचारी या आपल्या 3 वर्षाच्या लढाईमुळे आपल्याशी जोडला गेलेला आहे. फक्त त्यांना योग्य संधीची आणि योग्य वेळेची गरज आहे मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी. त्यामुळं पहिले 2 दिवस आम्ही मोजके 100-200 कर्मचारी त्या ठिकाणी आझाद मैदानावर बसणार आहोत. 2 दिवसात जर माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी जर आपल्याला बोलवून आपल्याशी चर्चा करून एसटी कर्मचाऱ्यांना आम्ही सेवा ज्येष्ठतेनुसार वेतन आयोग लागू करून देऊ म्हटले तर आपण त्या ठिकाणी आपल्या अन्नत्याग आमरण उपोषणातून माघार घेऊ. नाहीतर दिनांक 30 जून पासून, म्हणजे 30 जूनला रविवार येतोय आणि तुम्ही त्या ठिकाणी सोमवारपासून मित्रांनो, म्हणजे तुम्ही काय करायचं माहिती आहे का, महिना आपला हा 30चा आहे तर 1 जुलैपासून तुम्ही काय करायचं आहे, सोमवारपासून प्रत्येक डेपोटले किमान दररोज 20 ते 30 कर्मचारी, दररोज 20 ते 30 कर्मचारी, म्हणजे 500चा स्टाफ आहे तर कमीत कमी 100 लोकांचा त्या दिवशी ऑफ असतो. 100 म्हटले कमीत कमी 50 बी त्या ठिकाणी दररोज आले. तुम्ही सुट्टी घेऊ नका, तुम्ही ॲबसेंट राहू नका, तुम्ही तुमच्या कामाला मुकू नका, कुठला कारवाईचा विषय होणार नाही, काय नाही. आणि जरी आपण अशी जरी रणनीती आखली तर त्या ठिकाणी कमीत कमी दररोज 20 ते 25 हजार कर्मचारी आझाद मैदानावर दिसते. मग 1 तारखेपासून 5 तारखेपर्यंत निर्णायक असा लढा आपला त्या ठिकाणी उभारणार. त्या ठिकाणी प्रशासनाची, स्थानिक प्रशासनाची, बीएमसीची, राज्य शासनाची, पोलीस प्रशासनाची एवढे कर्मचारी बघून त्रेधा त्रिपीठ होणार आणि आपल्याला त्या ठिकाणी वेतन आयोगासंबंधी बैठकीला बोलवण्यासाठी किंवा त्या ठिकाणी एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी चर्चा होऊन 100% निर्णय होणार आणि तो निर्णय देण्याची क्षमता तुमच्यामध्ये आहे आणि ती क्षमता बनवूनच तुम्ही आझाद मैदानावर यायचे मित्रांनो. तत्पूर्वी एवढंच आहे. आणि मित्रांनो, संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी लढतायत, आपल्याला त्या ठिकाणी बोलावतील का नाही, आपल्याला त्या ठिकाणी चर्चेसाठी स्थान देणार का नाही, तर ह्या गोष्टी महामंडळ कॉर्पोरेशन ऍक्ट ह्याच्यामध्ये मोडल्या जातात. त्याच्यामुळे संधी 100% ह्यांचं कुठलं योगदान नसलं तर ह्या नालायक सगळ्या कृती समितीच्या संघटनांना त्या ठिकाणी बोलवलं जाणार मित्रांनो चर्चेसाठी. परंतु ह्या लोकांच्या आपण चर्चेवर विसंबून राहायचं नाही, कारण की आपली लढाई फक्त हक्काच्या वेतन आयोगाची आहे, शहीद झालेले 124 कर्मचाऱ्यांच्या बलिदानाची आहे मित्रांनो. 6 महिने त्याग केलेला लाखो महाराष्ट्रातील 1 लाख कर्मचाऱ्यांची ही लढाई आहे मित्रांनो. त्यामुळं जरी त्या लोकांना त्या ठिकाणी चर्चेसाठी बोलवलं ते एक उपचार असते मित्रांनो, प्राथमिकता असते, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. त्या ठिकाणी 100% आपल्या संघटना विरुद्ध एसटीच्या जे काय आपलं शिष्टमंडळ आहे त्या देखील त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आपल्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी चर्चेसाठी प्रस्थान करणार आहेत मित्रांनो. त्यामुळं ह्या भूलथापा देणाऱ्या सरसकट 5,000 चुकीची वाढ ती 35% वगैरे सगळं मातीत जाऊ द्या मित्रांनो. फक्त एकच लक्ष ठेवा, वन मिशन 7 पे कमिशन मित्रांनो, एकच ध्येय ठेवा, सातवा वेतन आयोग, आणि तो आपल्याला हक्काचा आहे, तो भेटलाच पाहिजे मित्रांनो. तर हे तुम्हाला आज एवढ्या ह्याच्यामध्ये मी सविस्तर सांगितलेलं आहे. उद्याच्याला व्हिडिओमध्ये आपल्याला त्या ठिकाणी बोलावणार का नाही, कामगार संघटना कृती समितीची काय दिशा आहे पुढची, हे सगळे तुम्हाला उकलफोडी करून सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी धन्यवाद मित्रांनो. यामध्ये जर तुम्हाला काय कमीपणा वाटत असेल, कुठं चुकलं जर वाटत असेल, एक लहान भाऊ म्हणून मला आवर्जून फोन करून सांगा, वाटलं इथं येऊन माझा कान धरून मला सांगा की महाराज ह्या ठिकाणी सुधारणा करावी लागते. परंतु मित्रांनो आपली मेन लढाई आहे मित्रांनो, सेवा ज्येष्ठतेनुसार एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे. आणि आपले जे समजा आज एसटी कर्मचारी MSCB कर्मचाऱ्यांच्या दोन म्हणजे निम्यानच महाग आहे पगारीसाठी, त्याचं कारण आहे त्यांच्या संघटनाने फक्त 16 संघटना आहेत त्यांच्या, 16 संघटना ज्यावेळेस कर्मचाऱ्यांचं हित, ज्यावेळेस कर्मचाऱ्यांची पगारवाढ येते त्यावेळेस अशी त्यांची वज्रमूठ असते मित्रांनो. बाकी मग इतर दिवशी त्यांचं राजकारण चालतं, परंतु ज्यावेळेस कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा विषय येतो त्यावेळेस MSCBचा होल्ड 420 व्होल्टचा 440 व्होल्टचा दणका बसतोय प्रशासनाला, राज्य शासनाला मित्रांनो. त्यामुळे ते वीज महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या नादी लागत नाहीत. त्यांचे सगळे करार आजपर्यंत पूर्ण झाले, त्याच्यामुळं त्यामध्ये रिटायरमेंट झालेला जो कर्मचारी आहे आज कमीत कमी 1,15,000 ते 1,20,000 पगार उचलून रिटायर होतोय आणि त्याची पेन्शन कमीत कमी 25,000 पर्यंत जाते मित्रांनो. ही सगळी माहिती काढलेली आपण. त्याच्यामुळं वीज महामंडळातील कर्मचारी गुन्ह्यागोविंदानं कुठलाही हे न करता, संप वगैरे करता आजपर्यंत लढा देत आलेले आहेत मित्रांनो. त्याच पद्धतीवर त्याच धर्तीवर आपल्याला सुद्धा सर्व संघटनांना बाजूला सोडून सर्व कर्मचाऱ्यांनी एक व्हायचं मित्रांनो. त्यामुळं माझी परत एकदा विनंती, कुणीही कुठलाही मधला मार्ग काढून एसटी कर्मचाऱ्यांची दिशाभूल करू नका.
आणि ह्या अशा भामट्या लोकांच्या देखील कुणी महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांनी नादी लागू नका अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतोय मित्रांनो. कारण की तुम्ही गेल्या 3 वर्षापासून सच्चिदानंद पुरीची प्रामाणिक लढाई बघितलेली आहे मित्रांनो. मी त्या 3 वर्षाच्या काळामध्ये खूप काही सोसलंय, खूप काही भोगलंय. साम दाम दंडभेद ह्या सगळ्या गोष्टी मी आजमावलेल्या आहेत मित्रांनो त्या ठिकाणी. त्यामुळं मला असं वाटतंय की आज येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा मुद्दा लक्षमध्ये वेदीमध्ये उठणार, आवाज उठणार, त्या ठिकाणी गदारोळ होणार आणि एसटी कर्मचाऱ्यांना 100% वेतन आयोग लागू होणार. ही 100% काळ्या दगडावरची पांढरी रेषा मित्रांनो, हे लिहून घ्या आज तुम्ही. त्यामुळं कुणीही भूलथापांना बळी पडू नका. आपलं जे लक्ष आहे, आपलं जे गोल आहे, आपलं जे ध्येय आहे, ह्या ध्येयापासून, आपल्या लक्ष्यापासून अनेक लोक, अनेक संघटना, अनेक चेले चपाटे, धूर्त राजकारणी तुम्हाला दिशाभूल करण्याचं काम करतील, परंतु तुम्ही ह्या गोष्टीला बगल द्या आणि फक्त वेतन आयोगावर ठाम राहा. त्यामुळं आजच्या पुरतं एवढंच. काय चुकलं असलं तर एक लहान भाऊ म्हणून क्षमा करा मित्रांनो. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय भीम, जय शिवराय.